मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये सोमवारी मुसळधार पाऊस झाला. मुंबईमध्ये तर इतका पाऊस झाला की लोकांना ऑफिसला जाणंही कठीण झालेलं होतं. पण हा पाऊस नक्की गेला कुठे? या आठवड्यात नक्की पाऊस पडणार आहे का? मुंबई आणि महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये कुठला अलर्ट देण्यात आलाय हे सगळं आपण आज या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. हवामान खात्याने काही अंदाज वर्तवलेले आहेत आणि तेच अंदाज आपण समजून घेणार आहोत. आपण जर बघितलं तर म्हणजे ह्या सोमवारी हवामान खात्याने जे अंदाज दिलेले होते ते काहीसे खरे ठरले नाहीत. मात्र या आठवड्यातले त्यांचे अंदाज काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. म्हणजे आपल्याला या आठवड्याची नागरिकांना, जनतेला तयारी करता येईल, कुठे किती पाऊस पडणार आहे तेही आपण आज या व्हिडिओतनं बघणार आहोत. सगळ्यात आधी हवामान खात्यानं मुंबई आणि उपनगरांसाठी काय इशारा दिलेला आहे, काय त्यांनी हवामानाचा अंदाज सांगितलेला आहे ते बघूयात. आपण जर बघितलं तर पुढील चोवीस तासांमध्ये मुंबई शहर आणि उपनगरांसाठीचा हा स्थानिक अंदाज आहे जो हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. शहर आणि उपनगरात मध्यम ते मुसळधार पाऊस होईल. काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर कमाल आणि किमान तापमान हे अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस आणि चोवीस डिग्री सेल्सिअस असं असेल. म्हणजे मुंबईमध्ये आपण जर बघितलं तर पुढच्या चोवीस तासांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची देखील शक्यता आहे. त्यानंतर पुढच्या महाराष्ट्राचा अंदाज जर बघायचा असेल तर उत्तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. आणि त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रात म्हणजे साधारण पुणे किंवा इतर भागांमध्ये मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये जो घाट परिसर आहे तिथे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर पुणे शहर आणि इतर मध्य महाराष्ट्रातल्या भागांमध्ये देखील आपल्याला या आठवड्यात चांगला पाऊस बघायला मिळाला आहे. मात्र जो घाट परिसर आहे त्या घाट परिसरात यावेळेस मुसळधार पाऊस असण्याची शक्यता हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आली आहे. आता आपण बघूयात की कुठे कुठला अलर्ट देण्यात आलेला आहे. आजचा अंदाज जर आपण बघितला तर आज अकरा तारीख आहे. आज कुठंही ऑरेंज किंवा रेड अलर्ट देण्यात आलेला नाहीये. आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये आज येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुणे, रायगड, ठाणे, नाशिक, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या सगळीकडे आपल्याला येलो अलर्ट बघायला मिळतोय. त्याचबरोबर विदर्भात देखील येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मात्र मराठवाड्यामध्ये जिथे आधीच अनेक दिवसांपासून पाऊस कमी पडतोय तिथं मात्र ग्रीनच जो रंग आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे कुठलीही वॉर्निंग नाहीये. झाला तर म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता असते, हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असते, मात्र कुठलाही अलर्ट तिथं देण्यात आलेला नाहीये. बारा तारखेसाठी आपण जर बघितलं तर बारा तारखेला एकूण रायगड, पुणे, सातारा, रत्नागिरी आणि कोल्हापूर इथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. ऑरेंज अलर्ट म्हणजे काय, तर ऑरेंज अलर्टमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे सतर्कता बाळगावी असा इशारा जो आहे तो हवामान खात्यानं दिलेला आहे. त्याचबरोबर पुन्हा एकदा आपण जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये कुठेही अलर्ट देण्यात आलेला नाहीये. पालघर, ठाणे आणि नाशिक इथे मध्य महाराष्ट्रामध्ये साधारण येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण बघितलं तर विदर्भामध्ये देखील संपूर्ण विदर्भ म्हणजे आपण बघितलं की मगाशी काही स्पेसिफिक जिल्ह्यांमध्येच येलो अलर्ट होता, मात्र आता ऑलमोस्ट पूर्ण विदर्भामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तेरा तारखेचा जर अंदाज बघायचा झाला तर तेरा तारखेलाही आपण जर बघितलं तर विदर्भामध्ये पुन्हा एकदा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि इथे म्हणजे बारा तारखेला सिंधुदुर्गमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला नव्हता, मात्र तेरा तारखेसाठी रायगड, पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या सगळ्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे या भागामध्ये या आठवड्यामध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती हवामान खात्याकडनं वर्तवली जाते. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर तेरा तारखेच्या याच्यामध्ये मुंबईमध्ये देखील येलो अलर्ट देण्यात आलेला होता आणि ठाणे आणि पालघरमध्ये देखील येलो अलर्ट देण्यात आलेला होता. त्याच्यामुळे यावेळेस देखील ती सतर्कता बाळ बाळगणं गरजेचं आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस येलो अलर्टमध्ये साधारण पडत असतो, तर तो ते जे चिन्ह आहेत ते इथे दिलेली आहेत. चौदा तारखेचा आपण जर बघितलं म्हणजे रविवारी चौदा तारखेला पुन्हा एकदा पुणे, रायगड, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग इथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ठाणे आणि मुंबई इथे आपण जर बघितलं तर येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मात्र हे जे ढगाचं जे चिन्ह इथं दिलेलं आहे त्याचा अर्थ की इथे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे, मात्र ऑरेंज अलर्ट देण्या इतक्या इतका पाऊस पडेल की नाही याची खात्री नसते, त्याच्यामुळे हे चिन्ह दिलेलं असतं. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर चौदा तारखेला एक महत्त्वाचा जो बदल आहे तो असा आहे की मराठवाड्यामध्ये जिथे इतके दिवस कुठलाही अलर्ट देण्यात आलेला नव्हता तिथे रविवारसाठी मात्र बीड, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली इथे सगळीकडे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे मराठवाड्यामध्ये इतक्या दिवसापासून पाऊस पडत नाहीये, त्यामुळे या वीकेंडला म्हणजे या शनिवार रविवारी आपल्याला मराठवाड्यामध्ये काही प्रमाणात पाऊस बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर हे जे चिन्ह आहे लाइटनिंगचं हे थंड थंडरस्टॉर्मचं चिन्ह असतं, म्हणजेच काय तर विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता जी असते ती याच्यातनं वर्तवण्यात येते, तेव्हा हे चिन्ह दिलं जातं. त्याच्यामुळे मराठवाड्याला काहीसा शेतकऱ्यांसाठी असेल त्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे असं आपण म्हणू शकतो, कारण मराठवाड्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आता खरंच या शनिवार रविवारी मराठवाड्यामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसेल का, खरंच पाऊस पडेल का, हे सगळं तर वीकेंड आल्यानंतरच कळेल. मात्र खरंच जर पाऊस आला तर शेतकऱ्यांना नक्कीच यातनं दिलासा मिळेल. त्याचबरोबर विदर्भामध्ये देखील येलो अलर्ट आहे, मात्र उर्वरित जिथे नाशिकमध्ये आपण बघत होतो की आठवडाभर येलो अलर्ट होता तिथं मात्र ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. पालघरमध्ये देखील रविवारसाठी ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे ह्या पुढच्या आठवड्याचा अंदाज आपण आता बघितलेला आहे. हवामानाच्या अंदाजांमध्ये बदल होतच असतो, त्याच्यामुळे पुन्हा एकदा उद्या आम्ही असेच अपडेट्स घेऊन तुमच्यासाठी नक्की येऊ. तोपर्यंत बघत राहा Mumbai Tak आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.